बघा बघा सातारकर, उत्पादन शुल्क विभागाची गाडी दिवाळीचं वाटप करायला आलेली आम्हाला बघून पळून गेली. बरं गेली ती गेली, बाळासाहेब देसाई कारखान्याची आणलेली साखर तिथंच टाकून गेली. यामुळं मला एक प्रश्न खरं तर पडलाय, बाळासाहेब देसाई कारखान्याच्या शेतकऱ्यांना दिवाळी गोड झाली की नाही माहीत नाही, कारण की गेले कित्येक वर्ष झालं शेतकऱ्यांना म्हणावासा ऊसाला भाव मिळत नाही. मात्र त्याच शेतकऱ्यांनी घातलेल्या ऊसाची साखर नेमकी कोणाच्या घरी चहा पाणी करायला जाते हे मात्र गुलदस्त्यात आहे. यावर आता कोण कारवाई करणार देव जाणे. दिवाळीचं वाटप. ही हो, ही कोणाचं वाटप आहे?
नाही कोणाची.
हा.
नाही कोणाची.
पोलीस गाडी आहे ना, खाली घ्या की दादा. या ठिकाणी बघू शकता, प्रशासन नेमकं कोणाच्या हातात दिलंय. ठीक आहे, उडवली ती पण तुडवली, उडली. बघा सातारकर, कसा आहे हा कार्यक्रम. एक्साईज डिपार्टमेंटची गाडी आहे. गोरगरिबांचा पैसा नेमका कोणासाठी दिला जातोय बघा सातारकर, बघा पळाले. हेच ते पोलीस आहेत एक्साईजचे. नेमकं कुणाचं वाटप करतायत बघा बघा. हा व्हिडिओ टाकल्यानंतर जर मला काय झालं तर हे सर्व लोक जबाबदार राहतील, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. हे सातारा सर्किट हाऊसमध्ये आलेले.